बाजारात काय काय घेतलात? स्वस्त होता की नाही? स्वस्त होता की नाही?
असा साधारण आपला घेतला.
असं ना.
होय.
आता बाजार घेऊन जातो तिकडे, बघतो.
होय ना.
किती रुपये किलो? दोन्ही लालच होताला, टमाटे खाल्यानी तरी आणि पाना खाल्यानी तरी लालच होताला. मा टमाटे कसे?
तोंड लालच होताला. रक्त वाढतलो टमाटे खाऊन.
आणि टमाटे कसे? वीस रुपये किलो.
वीसची घाल.
मेथी नको. हा
पन्नास शंभर कर ना सर्व.
दोन पेंडी पन्नास.
एक पेंडी घालू नये, शंभर करू नये ना.
नको नको, हम्म नको. गौरव पुरे पुरे.
लाल भाजी घालू.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancha Raider. नमस्कार, kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आमच्या गावातील म्हणजे झाराप kamlevir bazar, जो सुप्रसिद्ध बाजार आहे आणि वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ अशा या मध्यवर्ती ठिकाणी आणि सावंतवाडी वेंगुर्ला रस्त्याला लागूनच असलेला हा बाजार आज आपण पाहणार आहोत. कामेवीर येथील हा बाजार आहे आणि पावसाळ्यातील हा पहिला म्हणजे असा पाऊस पडून गेल्यानंतर कशा प्रकारचा बाजार भरतो हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर थेट आम्ही आता जात आहोत ते म्हणजे झाराप कामेवीर येथील बाजारामध्ये आणि कशा प्रकारे हा बाजार भरतो, कोणकोणते लोकल या ठिकाणी आपल्याला मार्केट पाहायला मिळतं, लोकल भाजीवाले असतील किंवा काय, आणि गावठी भाजीपाला हे या ठिकाणी भरपूर मिळतो. त्याचप्रमाणे कपड्यांची दुकानं असतील आणि अनेक दुकानं आपल्याला पाहायला मिळतात. समोर बाजार भरतोय, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. आणि रस्त्या लाईनला असल्यामुळे वेंगुर्ला राज्य महामार्ग याला जोडून असल्यामुळे पाहू शकतात ट्रॅफिक पण असतं. तर आता आपण तिथे थेट जाऊया. तर सुरू झालेला आहे बाजार आता इथून. ओके. आणि एकंदरीत हा बाजाराचं स्वरूप तुम्हाला यावरून लक्षात येईल कशा प्रकारे असतं. आणि सकाळचा वेळ असल्यामुळे अजून बाजार तेवढा भरलेला नाही आहे.
एक वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी येते.
हा होय ना, एक वाजेपर्यंत हा बाजार असतो. आणि तसा हा छोटा बाजार आहे, परंतु बघू शकता तिथे आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे ते या ठिकाणी आपल्याला समजेल. आणि इथे एक ट्रॅफिक झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी बरेचसे ओळखीचे मित्र, सबस्क्रायबर आपल्याला मिळतीलच. सकाळचा फोटो टाकले माका, मी म्हटलं अशी काय आग बीग लावले काय. बघू शकता इथे ह्यो रस्ता कुठे गेलो रे?
देवसोड
देवसवाडी म्हणजे वजराड वगैरे ना.
वजराड.
पावसामुळे थोडासा गर्दी कमी दिसते आणि सकाळची वेळ असल्यामुळे संपूर्ण बाजार आपल्याला इथे पाहायला मिळतं.
घेऊचे ना
आणि या समोरच तुम्ही पाहू शकता तिथे विठ्ठल मंदिर पण आहे, तुम्हाला दिसणार. विठ्ठल मंदिरापर्यंत हा बाजार असतो साधारणतः. आणि आजच्या बाजारात आपल्याला पावसामुळे भाज्यांचे रेट वगैरे काय असतील ते पण समजणार आहेत. आपण चौकशी करूयात आणि बाजार पण घेऊन जायचं आहे.
इथे लावूया ना
आणि हा वेंगुर्ल्यावरून येणारा रस्ता बघू शकता, इथे आपल्याला दोन्ही साईडने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ही पण इथे भाजी वगैरे सगळं मिळतात आणि रस्त्यावर अशा प्रकारे बाजार असल्यामुळे कोणी अडवू शकत नाही, रस्त्यावर चालणं हे असणारच लोकांचा. आणि रविवारचा बाजार असतो. जर झाराप kamlevir bazar तुम्ही मालवणी विरण बाजार हा जर यूट्यूब चॅनल बघितला असेल तर त्याने पण या ठिकाणी येऊन व्हिडिओ केले. सिंधुदुर्गातील जेवढे बाजार असतील तो त्या ठिकाणी फिरत असतो. तर आता आपल्या इथे बरेचसे ओळखीचे आणि लोक आहेत ज्या ठिकाणी काय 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 घेऊन बसलेत.
उदरनिर्वाहासाठी. सांग.
हम्म. हम्म. जशावतरी आपलो महेश पाना सुपारी सिद्ध भजी ते आम्ही या ठिकाणी मिळतात, लक्ष्मी विलास हॉटेल.
महेश कलाकार
आणि त्यानंतर हा संपूर्ण बाजार या ठिकाणी आहे.
मोबाईल शॉपीवाले आमच्या गाडी मित्र सहकारी.
हम्म. ही आता आपण फायनली झाराप कामेवीर येथील बाजारात आलेलो आहोत आणि आता मालवणीमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ करणार आहे, म्हणजे बोलणार आहे. तर कशा प्रकारे तुमका दिसतला हयसर की आजचो ह्यो झारापचो कामेवीरचो बाजार कसा आणि माझ्यासोबत हा राजू. तर आम्ही आज कामेवीरच्या बाजारात फिरतो. तर आता पहिल्यांदा तुमका ह्या ह्या भजी भजीचं दुकान ना, ह्या ह्या चंदू पाटकरांचा भजीचं दुकान, या ठिकाणी पण तुमका भजी चांगल्या प्रकारे मिळतात.
ह्या चंदू पाटकरांचा पहिला
त्यानंतर आपण
खानालकरांची समोसे समोसे खानोलकरांचे पाहुणे
ते समोसे वगैरे मिळतात ते खानोलकरांचे पाहुणे.
हो, तो तुमच्याकडे झिरो पॉईंटला ह्या आता खानावळ संपे त्यांचे पाहुणे.
हां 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 त्यांचे, बरोबर बरोबर. ठीक आहे. हां, आता आपण थोडे भाजीचे रेट वगैरे बघत जाणार आहोत आणि पावसाचं पण वातावरण आहे इकडे. तर आता इकडे कोंबे कोंबे विचारूया, कोंबे विचार, कोंबे कोंबे कोंबडी काकी, कोंबडी कशी?
सातशे रुपये जोडी.
सातशे रुपये जोडी. नारळ
पंचवीस तीस पस्तीस चाळीस.
हे पंचवीस ना, हे हे कसे?
ते पंचवीस ते चाळीस.
चाळीस रुपये मोठे. आणि अंडी दहा रुपयाने.
दहा रुपये.
गावठी ना हे? ठीक आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही अंडे आणि ते प्रसाद घोडे मिळालेले आहेत.
वेंगुर्ल्या महागच आहे ना, हय दोन रुपये कमी आलं.
काल खय तू नाटका घेऊ ना, तर आज आम्ही असंच व्हिडिओ करतो.
नाही नाही अरे बरं अरे बरं.
इकडे चुनो बघू शकता, चुनो ह्यो कसल्या पानात काका देत देता बांधून?
तांदूळ
कानोळीचा किती रुपये हो? दहा रुपयाक एक ह्या मेळटले, फ्रेश चुनो मेळटलो.
फ्रेश फ्रेश सुनो
कामेरच्या बाजारात दिलात तर तुमका. हय हय, हां हां, काय म्हणता? होय होय, हां हां,
सगळ्यांचे माझे मी सगळ्यांचे फोटो
बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, दिसतलं.
बिझी आहे.
हय. तर आता आपण इकडची भजी बघू शकतात, लक्ष्मी विलास हॉटेल फेमस भजी. दुकानातच गर्दी बघू शकतात किती आहे. आणि
गावणे गावणे
इकडे सायकलचं दुकान आहे.
भावे कोणी होता
नारळ इकडे बघू शकतात, भरपूर असे नारळ, गुलाबाची झाडा आणि त्याचप्रमाणे अननस वगैरे असतात.
आमच्या गावात शिरलेकर शिरलेकर भाजी घेऊन बघ.
हो, हे शेर्लेकर, हे गावठी आपल्या इकडचे भाजी तुमका मिळतली. लाल भाजी कशी काका? दहा रुपये पेंडी.
पिंडी दाखया किलो
द्या बघू. बघू शकता इकडे तुम्हाला सेंद्रिय खतातली तुमका, हां सेंद्रिय खतातली कुठचे?
फ्रेश हा सेंद्रिय खत
आडेली वेतोऱ्यातले शेर्लेकर.
शेजारी आम
चालेल. तर इकडे बघू शकतात बरीचशी पानं वगैरे आहेत. आणि त्यानंतर हे आंबाडे, आंबाडे आताचे जे तोंडाक लावचे आंबाडे, आंबाडे कसे काका?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. दीडशे रुपये किती?
दीडशे रुपये शंभर, हे पन्नास ऐंशी रुपये.
शंभर. हे ऐंशी रुपये. बघू शकतात आंबाडे, आंबट गोड.
खायला बरे.
हो. आणि त्याचप्रमाणे आता बघूया अजून काय. या इकडे दोऱ्या वगैरे पावसाळी सिजनेबल. तुमाचा कसा? तुम कसा?
दहा रुपये नाही, दहा रुपये.
दहा रुपयाने एक. तुमका पावसाळी सगळा बांधू, सॉरी
शिरोड्याचे मग शिरोड्यासून येले, शिरोड्यासून येले.
आणि इकडे शिरोड्यात ना, नाव कसा? राजन राऊत. तर इकडे जाडा मीठ कसा आहे? पंधरा रुपये मा. शिरोड्यातला खास जा गांधीजींनी सत्याग्रह केलेला मीठ तुमका इकडे बघू शकतात. तुम्ही शिरोड्यात नाही येता? ओके ओके ठीक आहे.
एवढ्या लांबून येऊन हे का
हां, तर कामेवीरच्या बाजारात अनेक बाहेरचे पण असतात आणि आपले लोकल पण या ठिकाणी असतात. तर बघू शकतात आपले अनेक. आणि ते वीस रुपये किलो टमाटेला गर्दी आहे, बघू शकता. इकडे इकडे तर या ठिकाणी तुमका वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ. कुठून येतं काका? सावंतवाडी.
कोण तेवढे रेग्युलर असता तुम्ही इथे?
तर संपूर्ण
रेग्युलर दर रविवारी येता?
दर मसाल्याचे सगळे पदार्थ ना. नाव कसं? विजय मसूरकर. तर या ठिकाणी कामेवीरच्या बाजारामध्ये तुम्हाला मसाल्याचे पदार्थ हवे असतील तर तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. संपूर्ण असे मसाल्याचे पदार्थ दर रविवारी या ठिकाणी कामेवीरच्या बाजारात येतात. तर इकडे तर कामेवीर कॉल्ड्रिंक्सच्या समोर.
आम्ही कॉल्ड्रिंकच्या समोर
झाडू कशी काकी? एकशे ऐंशी इराणची झाडू बघू शकतात. तर कामेवीरच्या बाजारामध्ये बरेचसे आपल्याला लोकल जे काही आहे ते मिळणार आहे. सुक्या सुक्या गोलमो <laughs> गोलमो
आमका होया कसो शेर कसो बारीक का नको मोठो
बघ येता मा काका कसा गोलमो?
गोलमो
शंभर रुपयाक चार, चारशे
बांगडे किती आहे? शेर शेर होय माव.
शंभराक चार. आणि झाडू
जाडो कसो
थांब घालून द्या. तर इकडे आपले निंबाळकर काका खास बा बाजारात गेलेले आहेत तर दिसतात आणि हाक मारतात.
ये राजू त्या आमका हाक मारतो हाक मारतो. चल चल त्या साईडला.
बाजारात काय काय घेतलात? स्वस्त होतं की नाही? स्वस्त होतं की नाही?
असा साधारण आपला घेतला.
असं ना.
होय
आता बाजार घेऊन जातो तिकडे बघतो.
होय ना.
हो, कामेवीरचो बाजार म्हटल्यानंतर मासे हे असतलेच. तर इकडे मासे बघू शकतात. खुबे कसे?
हा शंभरान वाटतो.
खुबे शंभर.
हे बघ, ह्यो शंभरान वाटतो.
हे कसले मासे?
ही काळिंद्रा हे सौंदाळे, ही सुंगटा, हे बांगडे
काय म्हणरा बघू शकता. हे वेंगुर्ल्याचे ताजे ताजे मासे कामेवीरच्या बाजारात तुमका भेटाक शकतात. हा काय म्हणता?
पन्नास
हम्म बघूया. ते बांगडे
वाटो
शंभरान वाटतो.
आणि मिकी माऊ बघा कसा बसला.
नको एक दी कापून.
तर काय सांगता तो बारीक हे कसो गोलमो कसो पन्नास रुपये शेर. आणि इकडे बरेचसे मासे आणि मासे व्यावसायिक असतात. हे आपले लोकल इथले मासे व्यावसायिक आहेत.
त्याची फक्त काय नंतर
ते ह्या कसे बांगडे. तर इकडे आपले लोकल मासे व्यावसायिक कामेवीरच्या बाजारात असतात. तर बघू शकतात बरेचसे आपल्या इकडे दुकानं आहेत आणि मटण वगैरे सगळं मिळताला. आणि इकडे कोंबे असतले, कोंबे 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 बघूया कामेरच्या बाजारातले कोंबे. काय हो काका कोंबे कसे
नऊशे एक
जोडी? एक एक कोंबो बघूया. बघू शकता इकडे नऊशे रुपयाचं वजन जबरदस्त हा. दीड किलो दोन किलो तरी वजन मटण पडताला. कुठून येतात? वराडकरवाडी, कामेवीरचे येतात, इथलेच लोकल आहेत. काय म्हणताय काका बरे मा? त्याचप्रमाणे का कसे जोडी?
जोडी साडेपाचशे रुपये.
साडेपाच. गावठी
गावरान.
गावरान आता.
काय किती हो आवाज आला
तर इकडे बघू शकता यांनी जोडी घेतलेली हा. आज कोंबड्याचो बेद हा. मी कसे व्हिडिओ करतोय. जोडी जोडी कशी?
ही साडेचारशे रुपये.
हो गावरान साडेचारशे रुपये जोडी हा.
गावठी प्युअर आहे तर साडेतीनशे रुपये.
हे गावठी? हां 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 गावठी बरं एकच हा.
या एकच हा.
तर गावठी आणि गावरान आता अशा प्रकारचे दोन तुम्ही या बघू शकता. पुढे जाऊन या. आणि इकडे काय काका बरे मा? होय होय. तर बांगडे बघू शकतात, बांगडे. तर इकडे बाहेरचे जे मार्केटवाले असते म्हणजे बाहेरून येतात जे कोल्हापूरमधनं वगैरे असतात आणि किंवा बाजार लावतात ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आणि ते लसूण बघूया कशा प्रकारे आहे. लसूण कशी आहे काका?
लसूण चाळीस रुपये एक किलो घेतला तर एकशे तीस.
एक किलो घेतला तर एकशे तीस रुपये हा.
पाव किलो चाळीस.
चांगली आहे लसूण, बघू शकता कामेरच्या बाजारात दर दिवशी दर रविवारी असतात ना, दर रविवारी इकडे असतात. त्याचप्रमाणे इकडे टमाटे बघा लाले लाल.
पावसाळ्यातले छत्रे,
पावसाळी छत्री
मोहन अंबरला छत्रेवाले काही गायब दिसतात. हो, तर ह्या कामेरचा बाजार या ठिकाणी आता संपत दिलेलो. बोंडा आणलेले ना, बघूया बोंडा कशी आहेत. बोंडा कशी काकी?
शंभरला सहा घ्यायला.
शंभरला सहा आहेत. आणि ही ही कशी? मुळे तीस रुपये आहेत. तर इकडे बघू शकतात. नाही असू दे, नको, ती सुकलेली असते. तर हे आपले सावंतवाडीतले सावंतवाडीतले सावंतवाडी मार्केटला असतात. तर इकडे बघू शकतात. ही कशी?
शंभरला पाच.
शंभरला पाच. हम्म. तर आज उपवासही संपलो, नाही तर घेऊ गावले. आणि हे मिरच्यांचे आणि वाटे आहेत, बघू शकतात. आपल्या लोकल मार्केटमध्ये बराचसा रविवारचा तुम्ही जर येला तर आपणाक मिळू शकता. नाही अशी दुकानं पण आहेत आजूबाजू. तर होय होय, तर बघू शकता इथे बऱ्याच ठिकाणी टमाटे. आता बिझी आहे काय रे? हां, तर हे आपले जर कामेवीरमध्ये आलात तर तुम्हाला रिक्षा मिळणार आहे.
रिक्षावाले रिक्षावाले अनुभवी आहे,
हो हो, दररोजचे काय मग किती वर्ष तरी ह्यो?
नाव सांगा, नाव
बेचाळीस वर्ष झाली.
बेचाळीस वर्ष गाडी चालवता.
नाव नाव
हां, नाव कसं?
मंगेश बबली पाटकर.
पाटकर. आणि काय म्हणतोय, कामेवीरचा बाजार पहिल्यासारखं भरता की नाही आता?
नाही ना, आता
पहिला भरपूर भरायचं ना, आता
हम्म.
हे व्हिडिओ साहेब आमचे, हे व्हिडिओ साहेब
काय नाही. अरे हां, आणि बी डी ए साहेब पण आपल्याला.
अरे हे आमचे कोकणचे रायडरवाले आहोत ते.
काल नाटक बघून पण आले, काल नाटक बघून.
हां, तर बी डी ए साहेब कसा प्रकार कशा प्रकारे बाजार भरता आता?
बरोबर.
पूर्वीसारखं भरता की नाही?
हे पूर्वी हे इंग्रज काळाचा बाजार आहे हा, पूर्वीपासून जुना.
हां, बरोबर.
हे इथले लोकल लोक येतात, भाजीपाला वगैरे व्यवस्थित, मच्छी, बकऱ्याचं मटण, सगळं व्यवस्था इथे असते.
हां, बरोबर. हां, पण पूर्वीसारखं बाजार भरता की नाही?
नाही, जरा
पुढे नाही आता,
हां,
जरा फरक पडलो.
पुढे का नाही भेटत,
पूर्वी भरपूर भरा ना?
पूर्वी अरे भरपूर
हां,
पावसामुळे नाही भेटत भरत आता.
पूर्वी चुडतं यायची, आता काय काय विषय आयटम कमी झाले.
बरोबर.
आता हे जनरल भाजी
आणि आता गाड्या वगैरे लोकांचे भरपूर झाले, त्याच्यामुळे.
गाड्या झाल्यामुळे काय आता लोक पण थांबत नाही. आता आपला घेतल्याने का वाटायला लागले.
हां, बरं बरोबर.
पूर्वी लोक चालत यायचे, इथून पाय वाट्याने यायचे.
हो,
इथे एकत्र हितगुज करायचे. आता गप्पा गोष्टी कमी झाली.
बरोबर. पहिले ते जिजी वगैरे मातीची मडकी वगैरे घेऊन येत ते बंदच झाले ना?
हो, मडकी मडकी बंद झाली. चुडतं असायची पावसाच्या सीझनच्या आधी, चुडतं वळलेली, ते कमी झालं.
चुडतं असायची. हां बरोबर.
बाकी हे जनरल लोक आपले येतात, मासे मटण.
हम्म. आपल्या इकडे लोकल जे कामेवीरच्या नेमे वजराट, हां कुठचे कुठचे येतात लोक साधारण इकडे?
कांबळे हा जुना बाजार आहे मात्र. इकडे नेमळा, नेमळ्यानंतर आकेरी, झाराप, तेरसे बांबार्डा, आडेली, हे पंचक्रोशीचा बाजारपेठ म्हणून kamlevir
हां हां हम्म. आडेली पंचक्रोशीचा बाजार,
वजारचे पण येतात, वजारचे पण येतात इकडे.
bazar फेमस आहे. आणि हा बाजार मला वाटतं जागतिक याच्यावर ब- स्तरावर अं, नामांकित बाजार आहे kamlevir bazar.
वजराटचे पण. हां
हो हो आणि हो हो हो
बरोबर बरोबर. ठीक आहे, तुम्ही चांगली माहिती दिलात, कारण आपल्याला यूट्यूब चॅनलसाठी गरजेचं होतं.
होय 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 तुमच्या चॅनेलला शुभेच्छा.
आणि झारापचा हा कामे कामेवीरचा जो बाजार आहे तो फेमस होण्यासाठी आज व्हिडिओ करण्यात आलेला आहे.
हो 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 हा बाजार टिकायला पाहिजे, त्याच्यासाठी तुमचा हा प्रयत्न
आणि बरेचसे हां
टिकणार, अजूनही टिकणार.
आहे आणि
हा, अजूनही
बरोबर बरोबर
बाजार टिकणार.
टिकणार
आमचा
बरोबर
साहेब, अजूनही टिकणार.
परमेश्वराला देवावर विश्वास आहे.
बरोबर
हा बाजार आम्ही टिकवायला प्रयत्न करतो आम्ही रोज.
बरोबर बरोबर. आणि टिकायला जावा, कारण हा लोकल मार्केटचा बाजार आहे.
हो
बरेचसे आपले लोकल जे च्या भाजीपाला वगैरे बनवतात ते या ठिकाणी विकायला आणतात.
आम्ही ग्राम हो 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 हो
त्यांचा जर हा बाजार नाही टिकला तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
प्रॉब्लेम होईल. हा बाजार नसला तर ग- गरीब स- जनतेची लय हे होईल.
गर हो होय बरोबर.
पाना सुपारी हे जे किरकोळ जे सामान आहे हे इथे भेटतं आणि माफक दरात भेटतं.
ते मिळेल.
त्यामुळे लोक पायी पण येतात, गाड्याने येतात आणि व्यवस्थित चाललंय.
बरोबर. हो चालेल चालेल
आम्ही ग्रामपंचायतमध्ये सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न करतो.
दे बरोबर. ठीक आहे, चालेल. Thank you.
बरं, धन्यवाद. हो, चला, धन्यवाद. चला चला रायडर आले.
हो ओके. तर आपल्याला बिडी काका भेटले होते आणि भरपूर काय म्हणताय,
टमाटे वर
किती रुपये किलो?
खाया.
दोन्ही लालच होताला, टमाटे खाल्यानी तरी आणि पाना खाल्यानी तरी लालच होताला. मा टमाटे कसे
तोंड लालच होताला, रक्त वाढतलो टमाटे खाऊन.
आणि टमाटे कसे? वीस रुपये किलो. तर इकडे आपले लोकल मार्केटमध्ये आहे.
टमाटे वीस रुपये किलो, पाना साठ रुपये शंभर.
पाना आणि तुम्ही पाना घेऊनच, बाकी काय ना. तर इकडे पाणी पाना तुम्ही बघू शकतात. आणि आता आपणा गोलमो घेऊचा, तुम्ही ना गाडी घेऊन दुसरी लाईन जाऊया ना.
करू
हा, मेथी देऊ?
वीसची घाल,
मेथी नको. हां
तीस रुपयाची पेंडी, दोन पेंडी पन्नास.
पन्नास शंभर कर ना सर्व.
मेथी
एक पेंडी घालू नये, शंभर करू नये ना.
नको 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 गौरव पुरे पुरे.
लाल भाजी घालू विसाची दोन.
मार्केटमध्ये खूप मजा आली आहे खरं तर. खूप दिवसानंतर या मार्केटला आलो आहे. आणि मी जे तुम्हाला बऱ्याच लोकांना कामेवीर बाजारामधले कापड दुकान हे माहीत नाही, ते त्या कापड दुकानातली आपण थोडीशी माहिती घेऊन जाऊया. समजलं, बऱ्याच जणांनी कापड दुकानाबद्दल विचारलेलं आहे.
कापड
हे कापड दुकान म्हणजे कपड्याचा.
हो, ते आळव्यांचं आहे ना.
हां, कामेवीर कोल्ड्रिंकमध्ये आपल्याला लिंबू सरबत मिळतो. तर इकडे आता कसं देतात?
पन्नास रुपये शर्ट वरती घालतले ते.
शंभराक किती? शंभराक किती दितलात?
शंभराचं घालू दोनशे.
दोनच तीन गरम हो.
हा पन्नास.
तीन नाही काका, तीन नाही, तीन तीन शेर ना. राजूचे मित्र Mauli mobile shop R K Gawade यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. तर इकडे कामेवीर बाजारमध्ये तुम्ही मोबाईल रिपेअरिंग वगैरे जे काही असतील तर ते नक्कीच हां ना मालक आहेत. तर इथे तुम्ही आल्यानंतर नक्कीच वेगवेगळ्या मोबाईलची कवर असतील, त्यानंतर मोबाईल असतील आणि मोबाईल दुरुस्ती पण असेल तर लगेच तुम्हाला मिळणार आहे. आणि कामेवीरच्या बाजारात तर या ठिकाणी आपल्याला हे अशा प्रकारचं मोबाईलचं दुकान मिळणार आहे. तर नाव कसं?
राजू गावडे.
हां, कोणकोणते मोबाईल आपल्याला म्हणजे सगळे?
विवो, ओप्पो सगळे ऑल ऑल मॉडेल अवेलेबल असतात.
सगळे बरोबर. आणि दुरुस्ती पण सगळ्या मोबाईलची
हां, दुस दुरुस्ती पण सगळ्या मॉडेलची होते.
बरोबर. छोटे मोबाईल हँडसेटचे पण असतात ना?
हो, कीपॅड मोबाईल ऑल सगळे नोकिया, एअरटेल, लावा वगैरे.
कीपॅड बरोबर. गाव कुठे तुमचा?
आडेली.
आडेली. इथलेच लोकल आहेत, तर आपल्या लोकल माणसाला आपण सपोर्ट केला करायलाच हवा. आणि आजच्या या kokancha Raider यूट्यूब चॅनलमार्फत आपण या झाराप कामेवीर येथील हे मोबाईल शॉपी आपण या कामेवीरच्या बाजाराच्या निमित्ताने बघितलेले आहे. तर नक्कीच तुमच्या मोबाईलचा काय प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्की येऊ शकता. धन्यवाद.
ओके.
या ठिकाणी आता आपण बघू शकतात दत्तप्रसाद कापड दुकान, जे कामेवीरमधलं फेमस दुकान म्हणून ओळखलं जातं. तर या ठिकाणी आपण जाऊया, बघूया. गर्दी तर थोडीशी कमी आहे, एक पाच मिनटं त्यांचे इंटरव्ह्यू घेऊया. आणि
रेट दिला मग रेट दिला तो.
तर आता आपण झाराप कामेवीर येथील शशिकांत आळवे यांच्या दत्तप्रसाद कापड दुकानामध्ये आलेलो आहोत. आणि या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे कप हो तर ह्या दुकानाचे मालक श्री शशिकांत आळवे आहेत. तर आपल्याला तुम सांगू शकतात की साधारण कशा प्रकारचे कपडे आणि कोणकोणत्या प्रकारचे कपडे या ठिकाणी मिळतात, सांगा.
आमच्याकडे साड्या मिळतात, shirt pant, readymade shirt pant आणि कापड पण भेटतं. साड्या सगळ्या प्रकारच्या साड्या असतात.
बरोबर. आणि
आणि लहान मुलांचे, मोठ्यांचे सगळे सर्व साईजचे कपडे भेटतात.
बरोबर, किड्स वेअर्स आणि जेंट्स आणि लेडीज लेडीज हो.
हो. हां हो, जेंट्स लेडीज.
आणि त्याचप्रमाणे म्हणजे लेडीजमध्ये काय व्हरायटी आणि साड्यांमध्ये काय व्हरायटी वगैरे असतात काय नवीन फॅशनेबल वगैरे काय म्हणजे ट्रेंडिंग वगैरे असतात त्या व्हिडिओमध्ये जे काही म्हणजे सिरियलमध्ये बऱ्याचशा साड्या वापरलेल्या लोकांना हव्या असतात, लेडीजला हव्या असतात, त्या प्रकारच्या असतात काय तुमच्याकडे?
हो. फॅन्सी साड्या. होय.
आणि तुमच्यामध्ये असं ऐकायला येतं की म्हणजे सिंधुदुर्गामध्ये कमी रेटमध्ये झाराप कामेवीरमध्ये आपल्याला इथे मिळतात तर हां बरोबर बरोबर बरोबर.
नाही, ते खेडेगाव असल्यामुळे रेट कमीच लावावा लागतो, पण आम्ही स्वतः सांगू शकत नाही मी कमी रेटमध्ये आहे म्हणून.
पण रिजनेबल रेटमध्ये म्हणजे काय चार गावात म्हणजे इथे हा कसा मेन नेमका असा हा कामेवीरचा बाजार असतो, चार गाव इथे एकत्र येतात आणि बरंचसं का म्हणजे तुमचं दुकान म्हणजे एक मेन याचं ठिकाण आहे असं झालेलं आहे.
हां, रिजनेबल रेट लावा. हां, रिजनेबल रेट असतो. हां हां. हां, बरोबर.
त्यामुळे बरेचसे लोक इथे येतात. आणि आम्ही ज्या ठिकाणी जातो, दोडामार्ग वगैरे असेल, सावंतवाडी या ठिकाणी असेल, तर मला बरंचसं विचार होते तुम्ही झारापमधनं येतात तर कुठे आहे ते दुकान.
हां.
तर खास मी आज व्हिडिओ करण्यासाठी इथे आलेलो आहे आणि या दुकानाची तुमची व्हिडिओ केलेली आहे.
हां. हां. हां.
आजचा आज kamlevir bazar होता, रविवार होता, त्यामुळे खास तुमचा व्हिडिओ केला आहे.
हां. हां.
तर kokancha Raider यूट्यूब चॅनलमार्फत तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि तुमचा हा बिझनेस असाच प्रकारे ग्रोथ होऊ दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद, thank you. बघू शकता इकडे आता तुम्हाला पावसाळी रेनकोट वगैरे आणि दुकानामध्ये गर्दी पण असते या ठिकाणी. सोमवारचं बंद ना.
समोर बंद.
तो ह्यो kamlevir bazar तुमका कसो वाटलो ह्यो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण कोण आजच्या या बाजारात दिले होते आणि कोण कोण दिसले, तर हे आपले वराडकर काका दिसले, तर असे अनेक आपले इथले लोक दिसलेले आहेत.
पावसामुळे बरा पडलो व्हिडिओ
आणि पाऊस जरा ओसारलेलो होतो त्यामुळे आपण व्हिडिओ पण बघू घातलं.
चलो.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि kokancha Raider यूट्यूब चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत पाहायला मिळतील. धन्यवाद.